आगामी लोकसभा निवडणुकीसाठी अल्पसंख्याकाला संधी दिली पाहिजे म्हणून आम्ही सातत्याने आवाज उठीत आहे. तर आम्हाला ह्या संदर्भामध्ये सोलापूर जिल्ह्यातले दुसरे सुपुत्र आणि दिन दीनदलितांचे कनवाळू नेते, कामगार नेते, पूर्व भागातील एकनिष्ठ असे आमचे तळ तळमळीचे कार्यकर्ते कॉम्रेड आडम मास्तर हे अल्पसंख्याकाला हाताशी घेऊन उंचावून त्यांना घरकुल योजना यशस्वीरित्या राबवून त्यांना कायमस्वरूपी त्यांना निवारा करून दिलेत. त्यात अल्पसंख्याकाच्या वतीने त्यांच्या मनापासून शतशः अभिनंदन आणि गौरव करतो. अशा अल्पसंख्याकांना आता आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मास्तर साहेबांनी विचार करून त्यांना एकदा संधी द्यावं अशी माझी विनंती आहे. कारण का अल्पसंख्याक हा आपल्या आवाजाला आवाज देणारा, तुमच्या एका आवाजाला पाठीशी असणारा, लाखो संख्येने तुमच्या पाठीशी उभा असतंय. अशा अल्पसंख्याकांना संधी देणं क्रमप्राप्त आहे. तेव्हा तुम्ही आपला रिमोट कंट्रोल हाताशी धरून तुम्ही अल्पसंख्याक एखादा उमेदवाराला तुम्ही उमेदवार देऊन त्यांचा एक आपला गौरव आपल्या हाताशी घ्यावं अशी एक माझे एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, कामगार करता, मी पण कामगार कार्यकर्ता आहे, कामगार कार्यकर्ता म्हणून माझे मनापासूनची अपेक्षा आहे ते आडम मास्तरांनी राबवावी. या संदर्भात माझ्या मॅ माझ्या लक्षात असलेल्या गोष्टीनुसार माहे दोन हजार नऊमध्ये किडवाई चौकामध्ये त्यांनी एक सभा घेतली होती. त्या सभेमध्ये त्यांनी मला ही संधी द्या, पुढच्या वेळेला अल्पसंख्याकाला इतरांना मी संधी देतो असे बोललेलं होतं. तेव्हा त्यांनी ते भाकीत जे आहे, जे बोललेलं होतं शब्द आहे, ते त्यांनी पूर्ण करावं अशी एक माझी कामगार कार्यकर्ता म्हणून विनंती आहे. आडम मास्तरला आमच्या अल्पसंख्याक कधी विसरणार नाही, सोडणार नाही, भविष्यातही सोडणार नाही. त्यांच्या पाठीशी त्यांच्या आवाजाला आवाज लावून कायमस्वरूपी उभे आहेत. कारण का ते तळमळीचे कार्यकर्ते आहेत आणि आवाजाला घेऊन त्यांनी साध्या एक आमदारसारखा माणूस एका रिक्षामध्ये येऊन त्या ठिकाणी हजर होतो आवाज दिल्यावर, तर असं कोणतंही आजपर्यंत आमदार दिसलेलं नाही. तर त्यांचं मनापासून गौरव करावं तितकं कमीच आहे असं मी माझ्या आजपर्यंतच्या अनुभवातनं मी त्यांच्याबद्दल मी अपेक्षा करतो.